देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दहिवडी नगरपंचायतीचे ध्वजारोहण नगरपंचायतीच्या सुरेखा सुरेश पखाले यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले यांनी राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. यावेळी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव, नगरसेवक रुपेश मोरे, धनाजी जाधव, राजेंद्र साळुंखे, शैलेंद्र खरात, नगरसेविका मोनिका गुंडगे, सुप्रिया जाधव, उज्ज्वला पवार, मुख्य अधिकारी संदीप घारगे, अतुल जाधव, बाळासाहेब सावंत, महेंद्र जाधव यांच्यासह नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर दहिवडीच्या बाजार पटांगणातील ध्वजारोहण नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या व श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया जयकुमार गोरे उपस्थित होत्या. त्यानंतर शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने नगरपंचायतीच्या अधिकारी कर्मचारी व नगरसेवकांना स्वातंत्र्य दिनानिमित्त मिठाईचे वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.